राधानगरीसह परिसरातील नागरिकांनी एकत्र येत राधानगरी धरण स्थळावरील शाहू स्मारक स्मृती केंद्रावर मराठा आरक्षणासाठीच्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला. तसंच मुंबई येथे आझाद मैदानावर असणाऱ्या आंदोलकांना तांदळासह जीवनावश्यक वस्तू एकत्रित करून पाठवल्या आहेत.
धोधो कोसळणाऱ्या पावसात राधानगरी आणि राधानगरी परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या राधानगरी धरण स्थळावरती असणाऱ्या स्मृती केंद्रावरती मनोज जरांगे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत छत्रपती शाहू महाराज यांचं स्मृती केंद्र दणाणून सोडलं. यावेळी जर शासनाला वाटत असेल तर त्वरित कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षणाचा निर्णय घ्यावा अशी मागणी उपस्थितांच्याकडून करण्यात आली.
मराठा योद्धे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई या ठिकाणी गेले 5 दिवस त्यांच्या नेतृत्वाखाली अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज आणि महाराष्ट्र राज्यातील जनता आंदोलन करत आहे आणि सरकारनं यावरती लवकरात लवकर निर्णय घेणं अपेक्षित आहे. आज जर बघितलं ऐन गणेश चतुर्थीच्या सणा दिवशी, सणाच्या काळामध्ये सुद्धा लाखो लोक आज मुंबई या ठिकाणी आपले ठाण मांडून आहेत आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाची गरज इतके मोर्चे खऱ्या अर्थानं शांततेत निघाले, कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हा समाज, सर्व महाराष्ट्राची जनता यासाठी आंदोलन करते आहे. त्यामुळे सरकारनं याचा लवकरात लवकर विचार करून यातून तिढा सोडवावा आणि कायद्याच्या चौकटीत बसून लवकरात लवकर आंदोलन देऊन आंदोलकांचं समाधान होईल, जनतेचं समाधान होईल असा निर्णय घ्यावा, असं या मागणीसाठी खऱ्या अर्थानं राधानगरी व पंचक्रोशीतील सर्व जनता, सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आमचा या संपूर्ण आंदोलनाला पूर्ण पाठिंबा भविष्यामध्ये राहील आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पद्धतीचे त्यांना जे काही सहकार्य लागेल तो आमच्या परीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
यावेळी फेजिवडे येथील मुस्लिम बांधवांनी देखील मुंबईतील आंदोलनासाठी जाहीर पाठिंबा जाहीर करत या आंदोलकांसाठी आवश्यक असणाऱ्या दैनंदिन वस्तू सकल मराठा समाज समितीकडे सुपूर्द केल्या.
काय आहे, गेले जवळजवळ 5-6 वर्ष मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी लढत आहे आणि त्याने आज मुंबईमध्ये उपोषण चालू केलेलं आहे. लाखोनं लोक बॉम्बेमध्ये गेलेले आहेत, लोकांचा हाल झालेला आहे. सरकारनं त्यांना त्या पद्धतीनं नियोजन केलेलं नाही, तरीसुद्धा पूर्ण महाराष्ट्र म्हणा किंवा प्रत्येक गावागावातनं आणि आम्ही आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फेजुडे गाव आहे, मुस्लिम समाजामध्ये बऱ्यापैकी 75 ते 50% गाव मुस्लिम समाजाचं आहे, तरी आमच्या वतीनं, मुस्लिम समाजाच्या वतीनं एक मराठ्यांचा आदर्श धरून मराठा पाठिंबा म्हणून आम्ही आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं एक 200 किलो तांदूळ, परत बिस्किट पुडे एक 400-500 या वतीनं आम्ही त्यांना देत आहोत. आमच्या मुस्लिम समाजाचे ट्रस्टी वसीम कलोट, फारुख नावळेकर, हसन राऊत या पूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी हजर आहेत. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना हे सुपूर्द करत आहोत, असे आमचे भावना.